दिनांक अकरा सप्टेंबर रोजी सिन्नर तालुक्यातील माळेगाव M I D C परिसरातील हिंद रेक्टिफायर लिमिटेड कंपनीत झालेल्या चोरीच्या गुन्ह्याचा तपास करताना नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. अटक केलेल्या आरोपींची नावे सुनील रघुनाथ सोनार, वय अडोतीस, राहणार राणेनगर, नाशिक, इस्माईल याकूब खान, वय पंचेचाळीस, हल्ली राहणार घोटी, इगतपुरी. पोलिसांनी या दोन सराईत गुन्हेगारांना अटक केली असून त्यांच्याकडून चोरी केलेल्या मुद्देमालांपैकी एकशे सत्त्याण्णव किलो वजनाची कॉपर वायर तसेच टाटा कंपनीची छोटा हत्ती गाडी असा एकूण तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, पोलीस अंमलदार प्रवीण काकड, विनोद टिळे, संदीप कडाळे, सतीश घुटे, आबा पिसाळ, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने सदरचा गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली आहे. नाशिक ग्रामीण पोलिसांच्या या कारवाईमुळे सिन्नर माळेगाव M I D C परिसरातील कंपन्यांना दिलासा मिळाला असून पुढील तपास सुरू आहे. Jagar Maharashtra News साठी अक्षय गायकवाड, सिन्नर.